Namaste, this is Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत जुलैचा महिना तुमच्यासाठी कसा जातोय, काय स्पेशल आहे जुलैच्या महिन्यामध्ये तुमच्यासाठी. मेष ते मीन राशीपर्यंतच्या लोकांना जुलैचा महिना कसा जातोय बघूया. जुलै हा सातवा महिना आहे, याच्यावर केतुग्रहाचा प्रभाव असतो. आता हा प्रभाव, नेपच्यूनचा प्रभाव हा तुम्हाला काय घेऊन येतोय तुमच्यासाठी बघूयात आपण टॅरो कार्डच्या माध्यमातून. पण त्याआधी जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सुरुवात करूयात आता मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना हा मंथ सांगतोय की तुम्ही सायलेन्स ठेवा, तुम्ही पेशन्स ठेवा, कारण की तुमची कामं आता पूर्ण होत आली आहेत. तुम्ही लाईफला एका नव्या ठिकाणी घेऊन जाणार आहात, नवीन प्रोग्रेस तुम्ही करणार आहात, पण त्या प्रोग्रेस करताना तुम्हाला थोडं पेशन्सची गरज आहे. आता तुम्ही त्या एंड लाईनपर्यंत पोहोचला, आता तुम्ही त्या रिझल्टच्या एकदम जवळ आहात, पण त्याआधी तुम्हाला थोडासा सायलेन्स मेंटेन करून ठेवायचं, थोडं पेशन्स ठेवायचं आहे. लाईफला तुम्ही पॉझिटिव्ह वेनी कम्पेअर करायचं आहे. जे तुम्हाला सेटबॅक्स आले, जिथे जिथे तुम्हाला रिजेक्शन्स आले, त्या रिजेक्शन्सना तुम्ही आता रिडायरेक्शनमध्ये कन्सिडर करायचं, लाईफ गोल्सना रिव्ह्यू करायचा टाईम आला, स्वतःला एका चांगल्या व्हर्जनबरोबर कम्पेअर करण्याची गरज आहे. सो हा टाईम तुमच्यासाठी पेशन्स आहे, थोडं कम्पेअर करण्याचा आहे, तुमचा पास्ट, तुमचा प्रेझेंट आणि फ्युचरमध्ये तुम्ही जे एक्सपेक्ट करताय त्याच्या रिलेटेड कम्पॅरिझन करण्याची गरज आहे, सायलेन्स ठेवण्याची गरज आहे. हा मंथ तुमच्यासाठी नवीन अपॉर्च्युनिटीज घेऊन येताना दिसतोय, पण ह्या मंथ ऑफ the एंडला तुम्हाला त्या गोष्टी मिळतील. मंथ हा नॉर्मल जाताना दिसतो. या मंथमध्ये ग्रीन कलर तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतोय. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा मंथ काय घेऊन येतोय, तर वृषभ राशीच्या लोकांसाठी हा मंथ दोन चॉईसेस वेगवेगळ्या प्रकारच्या घेऊन येताना दिसतो. एका बाजूला तुम्हाला हार्मनी आहे, पीस आहे, कामनेस आहे, तर दुसऱ्या बाजूला एक कंडिशनिंग आहे. आणि या दोघांमध्ये तुम्हाला जज करायचं आहे, तुम्हाला कम्पेअर करायचं आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही काय चूज करताय. तुम्ही हार्मनी, पीस, कामनेस चूज करताय का तुम्ही माइंडचं मेंटल ब्लॉक चूज करताय, कंडिशनिंग चूज करताय. तुम्ही कोणत्या प्रकारच्या एन्व्हायरमेंटमधून आला आहात, तुमचं कंडिशनिंग कसं झालं त्यावर हा महिना जाताना दिसतो. जर तुमचं पॉझिटिव्ह कंडिशनिंग झालं असेल तर तुम्हाला ट्रस्ट ठेवायचं की ती हार्मनी, ती ग्रोथ तुमच्याकडे येणार आहे. पण जर तुमचं कंडिशनिंग तसं झालेलं नसेल तर तुम्हाला थोडेसे मेंटल ब्लॉक्स या मंथमध्ये फील होताना दिसतील. पण जर तुम्ही ट्रस्ट केलं युनिव्हर्सच्या प्लॅनवर, डिवाईनच्या प्रोसेसवर, तुमच्या इनर फिलिंग्सवर, इनर गटवर, तुमच्या गट फिलिंग्सवर, तर तुम्हाला हा मंथ हार्मनी घेऊन येताना दिसतोय. तुम्हाला या मंथमध्ये तुमच्या इंट्युशन्स ऐकायचा, लाईट ब्ल्यू कलरचा उपयोग जेवढा जास्तीत जास्त कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं जाताना दिसतंय.
मिथुन राशी म्हणजे जेमिनाइज. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा परफेक्ट एक्सलंट मंथ आहे. याच्यामध्ये तुमची क्रिएटिव्हिटी फळाला येताना दिसते. युनिवर्स तुम्हाला सपोर्ट करते, क्रिएटर जो सोर्स आहे तो तुम्हाला सपोर्ट करताना दिसतो. तुमचे बिझनेस ग्रोथ होताना दिसत आहेत, प्रोजेक्ट्स फुलफिल होताना दिसत आहेत, ड्रीम्स फुलफिल होताना दिसत आहेत. नवीन गोल्स तुम्ही अचीव करू शकता, नवीन एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही जाऊ शकता, नवीन रिलेशन तुम्हाला चांगले मिळू शकता. ह्या पूर्ण मंथमध्ये तुम्ही जे डिसाईड कराल, तुम्हाला जे पाहिजे, जे तुमच्या हायेस्ट गुडसाठी आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता होताना दिसतात. या मंथमध्ये तुमच्या क्रिएटिव्हिटीवर फोकस करा. जर तुम्ही क्रिएटिव्ह इंडस्ट्रीशी रिलेटेड काम करत असाल तर त्यावर तुम्ही फोकस करा. चांगल्या अपॉर्च्युनिटीज येताना दिसतात, नवीन जॉब, नवीन अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी येतात, नवीन बिझनेस व्हेंचर तुमच्यासाठी उघडे होताना दिसत आहेत. सोर्स तुमच्याबरोबर आहे, क्रिएटर तुमच्याबरोबर आहे, त्यामुळे नवीन रिलेशनशिपसाठी सुद्धा हा मंथ तुमच्यासाठी चांगला जाताना दिसतो. या मंथमध्ये सगळेच कलर बेसिकली तुमच्यासाठी लकी आहेत, पण light green colour, light yellow colour, light orange colour तुमच्यासाठी जास्त लकी राहतील. कर्क राशी म्हणजेच कॅन्सेरियन्स. कॅन्सेरियनसाठी जे फर्स्ट हाफ आहे तो खूप छान जाताना दिसतो. सेलिब्रेशन आहे, सेलिब्रेशन टाईम आहे. तीन वेगवेगळे रिझन्स असतील तुम्हाला सेलिब्रेशन करण्यासाठी. पर्सनल फ्रंटवर, प्रोफेशनल फ्रंटवर गोष्टी चांगल्या होताना दिसतात, पण तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतील कधी, तर ज्यावेळेस तुम्ही फ्लो बरोबर जाल. तुम्ही फ्लोला रेजिस्ट केलात तर तुमच्यामध्ये एक मेंटल डिस्टर्बन्स म्हणू शकता किंवा एक कॅओस तयार होऊ शकतो, ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. इनर कॉन्फ्लिक्ट कुठे ना कुठे तर राहू शकतं. त्यामुळे त्या इनर कॉन्फ्लिक्टचा जास्त विचार न करता फ्लो बरोबर जाण्याचा प्रयत्न करा. सेलिब्रेशन होताना दिसतात, पर्सनल लाईफमध्ये सेलिब्रेशन दिसतात, प्रोफेशनल लाईफमध्ये थोडंसं अप्स अँड डाऊन्स होताना दिसतात, पण त्या गोष्टी जर तुम्ही मॅनेज केल्या, फ्लो बरोबर तुम्ही पुढे जात गेला तर तुम्हाला नक्की यश मिळताना दिसतंय. पिंक कलरचा उपयोग तुम्ही जास्तीत जास्त करा, लाईट ब्ल्यू कलरचा उपयोग करा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. सिंह राशी म्हणजेच लिओसाठी हा मंथ थोडासा अप्स अँड डाऊन्सवाला जाताना दिसतो. लिओसाठी ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेची आहे की तुमच्या माइंडमध्ये जर तुम्ही पास्ट लाईफ रिलेटेड गोष्टी विचार करत असाल, थॉट प्रोसेस तुमची तिकडं जात असेल, पास्टमधल्या मिस्टेक्स, पास्टमधल्या गोष्टी यामध्येच तुमचा टाईम जात असेल तर तुम्हाला हा मंथ थोडासा त्रासदायक जाताना दिसतोय. हेल्थ वाईज तुम्हाला थोडी काळजी घेतली पाहिजे. बेसिकली तुमच्या मूड स्विंग्स होऊ शकतात, तुमच्या नीड्स फुलफिल होताना थोडासा प्रॉब्लेम होताना दिसतोय, डिमांड आणि सप्लायमध्ये थोडासा संघर्ष होताना दिसतोय. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही ज्या गोष्टी डिमांड करताय त्या रिअलिस्टिक असल्या पाहिजेत, रिअल असल्या पाहिजेत, की क्विकली पूर्ण होतील अशा असल्या पाहिजेत. मोठ्या गोष्टींची जर अपेक्षा करत असाल तर तुम्हाला तसं तयारी ठेवली पाहिजे, त्या कष्टाची तयारी तुम्हाला ठेवली पाहिजे. व्हाईट कलरचा उपयोग तुमच्यासाठी जास्तीत जास्त लकी ठरेल, जो तुम्हाला या केओसमधून बाहेर काढण्यासाठी हेल्प करेल. कन्या राशी म्हणजेच वर्गोजसाठी हा मंथ एक्सलंट आहे, जिथे खूप ठिकाणी तुम्ही पार्टिसिपेट करताय, पार्टीज आहेत, गॅदरिंग्स आहेत, काही डेकोरेशन्स आहेत, काही सेलिब्रेशन्स आहेत आणि तुम्ही एखाद्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करू शकता. एक तुमच्या घरी गेस्ट येऊ शकतात, तुम्ही गेस्टच्या घरी जाऊ शकता. सो सोशल गॅदरिंग या प्रकारे होताना दिसत आहेत. ह्या मंथमध्ये तुमची फायनान्शियल ग्रोथ चांगली होताना दिसते आणि जेवढी फायनान्शियल ग्रोथ होतीये तेवढी तुमची ग्रोथ तुम्ही लोकांबरोबर शेअरसुद्धा करताय. तुमचे अचिव्हमेंट, तुमचे गोल्स तुम्ही लोकांबरोबर शेअर करता. सो पार्टीच्या सगळ्या गोष्टी आहेत, आनंद आहे, मजा आहे ओव्हरऑल या मंथमध्ये. पण कुठे ना कुठेतरी हा मंथ तुम्हाला स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटीजकडे सुद्धा घेऊन जाईल. तुम्हाला स्पिरिच्युअली अलाईन करण्यासाठी सुद्धा हा मंथ तुम्हाला येईल की जिथे तुम्ही या सगळ्या गोष्टी साईड बाय साईड होत असताना तुम्ही पॅरलली विचार कराल की आपण स्पिरिच्युअली कुठं आहोत, स्पिरिच्युअल ग्रोथसाठी काय केलं पाहिजे, आपल्या एक्झिस्टन्सला सर्व्हाइव्ह करण्यासाठी काय केलं पाहिजे. म्हणजे स्वतःबद्दलचे थॉट, स्वतःबद्दलचे विचारसुद्धा या महिन्यात प्रगल्भ होऊ शकतात. तुमच्या विचारांना एक नवीन दिशा या मंथमध्ये मिळू शकते. त्यामुळे ओव्हरऑल हा मंथ तुमच्यासाठी जास्त लकी आहे. गोल्डन कलर, येलो कलर तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतोय. तुळा राशी म्हणजेच लिब्रन्स. लिब्रन्ससाठी हा मंथ त्यांना पास्ट लाईफमधून, त्यांच्या पास्ट ड्रीम्समधून बाहेर येण्याची गरज आहे. त्यांना रियालिटी चेक करण्याची गरज आहे. जे त्यांचे इल्युजन्स आहेत, जे डेल्युजन्स आहेत, जे हॅल्युसिनेशनमध्ये ते राहत आहेत किंवा ज्या पास्ट थॉट्समध्ये ते राहत आहेत, त्यांच्यामुळे त्यांच्या लाईफमध्ये प्रेझेंट अँड पास्ट अँड future या सगळ्यांमध्ये एक सर्कस क्रिएट होताना दिसते. जे ते एक्सपेक्ट करतायत, जे त्यांना ड्रीम आहे, ते ते चेक करत नाही आहेत की ते खरंच रियालिटीमध्ये पॉसिबल आहे का, किंवा ते जर करायचं असेल तर आपण तेवढे कष्ट घेऊ शकतो का. या सगळ्यामध्ये त्यांची ओढाताण कुठंतरी होते आणि ती ओढाताण या महिन्यात तुम्हाला थोडीफार जाणवताना दिसते. पण जर त्या ओढाताणीचा जर तुम्ही व्यवस्थित विचार केला, प्रॉपर ॲनालिसिस केलं, तुमच्या इंट्युशन्स बरोबर काम केलं, मेडिटेशन केलं, तर तुम्हाला एक ब्रेक थ्रू या सगळ्यातून मिळू शकतो. नवीन अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. जे लोक जॉबसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हा मंथ चांगला आहे. बिझनेस ग्रोथसाठी हा मंथ चांगला आहे. बिझनेस नवीन एक्सपॅन्ड करायचं असेल तर तुम्हाला नवीन अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. पण जर पर्सनल लाईफमध्ये विचार केला तर पर्सनल लाईफमध्ये थोडी अप्स अँड डाऊन्स होताना दिसतंय. या मंथमध्ये जर तुम्ही लाईट ऑरेंज कलरचा उपयोग केला तर तुमच्यासाठी जास्त लकी ठरेल. वृश्चिक राशी म्हणजे स्कॉर्पिओज. स्कॉर्पिओजसाठी हा मंथ थोडा एक्झॉशनवाला असणार आहे, थोडं गिल्ट असणार आहे. माहीत नाही का, पण त्यांना त्यांच्या चुकीच्या गोष्टींमुळं किंवा पास्टमधल्या घडलेल्या घटनांमुळे ते गिल्टी फील करतात. गिल्ट त्यांच्या मनामध्ये येतं आणि त्या गिल्टमुळे एक्झॉस्टेड फील करतात. पण जर तुम्ही पास्टला फक्त रेसिडेन्स म्हणून वापरलात तर त्या गिल्ट कायम तुमच्यासोबत राहणार आहे, त्यामुळे तुम्ही कायम एक्झॉस्ट होत राहणार आहे. पण जर याच पास्टचा जर तुम्ही उपयोग केला की हा एक एक्सपिरियन्स होता आणि आपल्याला यातून बाहेर पडायचं, आपल्याला यातून नवीन गोष्टी शिकायचं, तर तुम्हाला ही चांगली संधी आहे. तुम्हाला नवीन विजन मिळू शकते, नवीन क्रिएटिव्हिटी तुम्हाला मिळू शकते, नवीन दृष्टिकोन तुम्हाला मिळू शकतो. आणि जसा तुमचा पर्स्पेक्टिव्ह बदलेल, दृष्टिकोन बदलेल, तसा तुमचा आजूबाजूचं जग बदलायला सुरुवात होईल. त्यामुळे पास्टमधून बाहेर या, पास्टच्या गिल्टमधून बाहेर या मन सांगणार आहे. ज्या गोष्टी मेंटली ट्रबल करत आहेत, ज्या मेंटली एक्झॉस्ट करत आहेत, त्या गोष्टी सोडा. नवीन हेल्दी असलेल्या गोष्टी वापरा, डाएट चांगला यूज करा, हेल्दी डाएट, तुमचा व्यायाम, वॉकिंग, योगा यासारख्या गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये इन्कॉर्पोरेट करा, जेणेकरून हा मंथ तुमच्यासाठी जास्त चांगला जाताना दिसेल. येलो कलर आणि ग्रीन कलरचा उपयोग जास्तीत जास्त करा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. धनुराशी म्हणजे सॅजिटेरियस. धनुराशीच्या लोकांना हा मंथ तुम्ही फायनान्शियल स्टेबिलिटीचा विचार कराल. आपल्याकडे जे आहे ते आपण कसं राखून ठेवता येईल, आपले फायनान्सेस सिक्युअर कसे करता येईल याचा तुम्ही विचार कराल. आणि हा विचार करता करता कदाचित तुम्ही थोडे मायझर व्हाल, तुम्ही थोडे कंजूस बनाल. एखादी गोष्ट एन्जॉय करण्यासाठी, एखादी गोष्ट करण्यासाठी तुम्ही थोडासा वेळ घ्याल. आपण विचार कराल, फायनान्शियल तुमचा बॅलन्स शीट चेक कराल की बाबा आपण किती खर्च केला पाहिजे, किती नाही खर्च केला पाहिजे. म्हणजे ओव्हरऑल फायनान्शियल गणित या मंथमध्ये तुमच्या डोक्यात चालणार आहे. त्या मंथमध्ये एक वेगळ्या प्रकारचा अवेअरनेस तुमच्यामध्ये क्रिएट होतो. जर लाईफमध्ये गोष्टी चांगल्या होत नाही आहेत तर त्या का चांगल्या होत नाही आहेत, तर तुम्ही कसं बाहेर पडलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा अवेअरनेस तुम्हाला येतो. आणि ओव्हरऑल जर तुम्ही ट्रबल सिच्युएशनमध्ये असाल, तुम्ही अलोन फील करत असाल, तर ही अवेअरनेस तुम्हाला खूप लवकर येऊ शकते. हा अवेअरनेस तुमच्यासाठी, तुमच्या ग्रोथसाठी चांगला ठरताना दिसतोय. तुम्ही सगळ्या गोष्टी रिव्ह्यू करताय पर्सनल लाईफमध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये आणि तुमच्या इमोशनल लाईफमध्ये सुद्धा तुम्ही गोष्टी रिव्ह्यू करताय. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी डिस्कार्ड कराव्या लागतील. तुम्हाला तुमचा अलोननेस हा सॉलिट्यूडमध्ये चेंज करावा लागेल. तुम्हाला रेट्रोस्पेक्ट करावा लागेल, इंट्रोस्पेक्ट करावं लागेल स्वतःच्या प्रत्येक गोष्टीला आणि मग एक नवीन डिसिजन तुम्हाला घेता येऊ शकतो या मंथमध्ये. या मंथमध्ये स्काय ब्ल्यू कलरचा उपयोग जास्तीत जास्त करा, तो तुम्हाला कामनेस देईल. मकर राशी म्हणजेच केप्रिकॉन्स. मकर राशीच्या लोकांसाठी हा मंथ थोडा बर्डन घेऊन येताना दिसतोय, थोडा डिलेज घेऊन येताना दिसतो, थोडी पोस्टपोनमेंट, त्यामुळं एक फ्रस्ट्रेशन घेऊन येताना दिसतोय. पण हे फ्रस्ट्रेशन, हे बर्डन तुमच्या पास्टच्या गोष्टींमुळे तर नाही आहे ना, तुमच्या पास्टच्या मिस्टेक्समुळे तर नाही आहे ना, याचा तुम्ही विचार केला पाहिजे. या मंथमध्ये जी दोलायमान अवस्था का होती त्याचा विचार केला पाहिजे. मेंटली आपण का एखादा निर्णय घेऊ शकत नाही, का कन्फ्युजनची सिच्युएशन क्रिएट होते, का आपण छोट्या छोट्या गोष्टींनी ट्रिगर होतो आणि लोकांबरोबर फाईट करतो, या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला या मंथमध्ये केला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही विचार केलात तर आपण एक चांगल्या प्रकारचा चेंज तुम्हाला बघायला मिळू शकतो. हा मंथ तुमच्या स्वतःचे इनपुट्स तुम्ही काय देताय त्याच्यावर तुम्हाला नेक्स्ट गोष्टी ठरताना दिसतात. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही जे इनपुट्स देतात ते पॉझिटिव्ह असले पाहिजे, ते सकारात्मक असले पाहिजे, त्यातून क्रिएटिव्ह काहीतरी घडलं पाहिजे, ना की डिस्ट्रक्टिव्ह काहीतरी होतं. तुमचे प्रयत्न विधायक दृष्टीने असले पाहिजे, विधायक गोष्टींसाठी असले पाहिजे. जर तुम्ही तसं असेल तर नक्की तुम्हाला यश मिळेल. ग्रीन कलरचा उपयोग जास्तीत जास्त करा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. कुंभराशी म्हणजेच अक्वेरियससाठी हा मंथ बऱ्याचशा गोष्टींसाठी आहे. तुम्ही ट्रॅव्हल करणार असाल, तुम्ही एखाद्या ठिकाणी ट्रॅव्हल प्लॅन्स केले असेल तर तुम्ही थोडेफार स्ट्रेसफुल राहू शकता. स्ट्रेसफुल कंडिशन्स तुमच्यामध्ये क्रिएट होऊ शकतात. हा स्ट्रेस तुम्हाला गोष्टींमध्ये, तुम्ही ज्या गोष्टी जगल करताय त्याच्यामध्ये असू शकतो. पास्टमधल्या गोष्टी तुम्हाला सोडायच्या आहेत आणि पुढं जायचं आहे, एक नवीन पाथ स्वीकार करायचा आणि नवीन गोष्टींकडे तुम्हाला वळायचं आणि त्या गोष्टींकडे जाता जाता तुमच्या मनाची, तुमच्या शरीराची जी दमछाक होते तो वाला हा मंथ आहे. जर ट्रॅव्हल प्लॅन करत असाल तर प्रॉपर विचार करून ट्रॅव्हल करा. सगळ्या गोष्टी, तिकीट्स, त्यांचं बुकिंग, सगळ्या गोष्टी कन्फर्म आहेत, त्या गोष्टी चेक करून प्रयत्न करा. निसर्गाच्या सानिध्यात जर या महिन्यात तुम्ही वेळ घालवला तर तुमच्यासाठी चांगले रिझल्ट्स बघायला दिसत आहेत. येलो कलरचा उपयोग करा, व्हाईट कलर, पिंक कलरचा उपयोग करा, तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतात. फायनान्शियल डिसिजन घेताना थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. मीन राशी म्हणजेच पायसेससाठी आपण बघूयात. पायसेससाठी हा मंथ थोडा स्लो डाऊन होता, गोष्टी थोड्या स्लो प्रोसेस होतात. कारण त्या स्लो होत आहेत कारण की त्या मॅच्युअर होण्याचा प्रयत्न करतात. गोष्टी हळूहळू पुढे तुम्हाला येताना दिसत आहेत, ज्या तुम्हाला हायेस्ट गुडसाठी आहेत, तुमच्या चांगल्यासाठी आहेत. इथे तुमच्या रिस्क ज्या तुम्ही घेता त्या तुम्ही थोड्या कॅल्क्युलेट करून घेतल्या पाहिजेत असं सांगणारा हा मंथ आहे. या मंथमध्ये बऱ्याचशा गोष्टी फ्रुटफुल होताना दिसतात, बऱ्याचशा तुमचं इन्व्हेस्टमेंट मॅच्युअर होताना दिसतात, बऱ्याचशे फायनान्शियल गेन्स तुम्हाला होऊ शकतात. पर्सनल लाईफमध्ये, प्रोफेशनल लाईफमध्ये मॅच्युरिटी तुम्ही गेन करताना दिसता. सो ओव्हरऑल हा मंथ तुमच्यासाठी पॉझिटिव्ह गोष्टी घेऊन येताना दिसतोय, पण ह्या महिन्यात तुम्हाला पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही पेशन्स ठेवला, पेशन्स बरोबर काम केलं तर हा मंथ तुमच्यासाठी खूप चांगल्या गोष्टी घेऊन येताना दिसतोय. ओव्हरऑल जर विचार केला तर मल्टी कलर्स तुम्ही यूज करू शकता. पिंक आहे, लाईट रेड आहे, लाईट ऑरेंज आहे, व्हाईट कलर आहे, ग्रीन कलर आहे. बरेचसे कलर्स तुम्ही या मंथमध्ये यूज करू शकता. त्याचा तुम्ही उपयोग करा आणि तुमचा मंथला ब्युटिफुल बनवण्याचा प्रयत्न करा. हे झालं मेष ते मीन राशीपर्यंतच्या लोकांचं 12ही महिन्यांचं, 12ही राशींचं जुलै महिना काय सांगतो त्याची चर्चा आपण केली. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत स्टे ब्लेस्ड, स्टे हॅपी.